श्रोते हो नमस्कार, मी आहे संतोष देशपांडे. आपण ऐकत आहात स्टोरीटेल कट्टा आणि माझ्यासोबत आहेत प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
येस, तर प्रसाद, आपण श्रोत्यांना या आठवड्यात काय येणार आहे स्टोरीटेलवरती हे सांगत असतानाच मला सगळ्यात सुरुवातीला आठवण करून द्यायची आहे ती श्रोत्यांनी मागच्या आठवड्यात काय एन्जॉय केलेलं आहे, जी ट्रीट आपण दिली होती ती आणि त्याचं फलित हे एकदा तू सांगशील आणि त्यानंतर आपण सुरुवात करूया.
हां. हो. माझ्या अंदाजाने हा पॉडकास्ट ऐकणारे बरेच जणांनी गेल्या रविवारचा ऐकू आनंदे अटेंड केला असणार आहे, कारण हा तसा पाहिला तर मराठीमधला पहिला ऑनलाईन असा सकाळी साडेसात ते रात्री दहापर्यंत सतत चालणारा कार्यक्रम होता, जो फेसबुक आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित झाला आणि खूप रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे अनेक काही हजार लोक,
मिनी मिनी संमेलनच होतं ते
एका अर्थाने मिनी संमेलनच होतं आणि त्याच्यामध्ये सगळे विषय होते. स्पिरिच्युअल होतं, तत्वज्ञान होतं, तिथपासून ते कथा, कादंबरी, स्टोरीटेलवर ओरिजिनल लिहायचं असेल तर ते कसं लिहावं, मुलांचे बालसाहित्य, त्याच्याबद्दलचे सगळे चर्चा, अविनाश धर्माधिकारी किंवा पिल्ल्यांचे व्यवस्थापन, यश, सक्सेस, म्हणजे काय जे काही विषय आपल्याकडे सगळे आपण ऐकतो स्टोरीटेलवरती ते सगळे विषय होते. आणि त्याच्यात सगळ्यात जर कडी जर कोणी केली असेल तर ती म्हणजे भालचंद्र नेमाडे यांनी दिलेली मुलाखत.
वा.
ते खूप कमी मुलाखती देतात किंवा समारंभांमध्ये कमी हजर असतात, पण आपल्याकडे ते आवर्जून आले आणि त्यांनी वाचन, श्रवण आणि साहित्यभान या विषयावरती ते इतकं सुंदर बोलले. अरुणा ढेरेंचं भाषणही फार सुंदर झालं. म्हणजे एका पातळीवरती म्हटलं तर खूप छान ट्रीट होती. आणि सिने क्षेत्रात
आणि आणि ही ट्रीट आजही श्रोत्यांना, प्रेक्षकांना उपलब्ध आहे.
हो हो,
स्टोरीटेल मराठीचं फेसबुक पेज आहे किंवा युट्यूब चॅनल जो आहे तिथे हे सगळं श्रोत्यांना, प्रेक्षकांना आजही पाहता येऊ शकतं.
नक्की नक्की. आणि काही दिवस ते राहील, त्याच्यानंतर आपण काय प्रत्येक हे सेपरेट पण करून टाकणार आहोत. त्यामुळे आता कसा तो एकत्रित कार्यक्रम असल्यामुळे तेवढा वेळ समजा नाही काढता आला तरी छोटे छोटे कार्यक्रम त्यातले वेगळे वेगळे सेपरेट पण करणार आहोत. त्यामुळे खूपच छान हा एक म्हणजे या वर्षाची सुरुवात इतकी छान झाली की आता प्रसन्न वाटतं आणि एकत्रित सगळं केल्या.
व्हेरी गुड. नाही, आणि एक रसिक रसिक म्हणून मी सगळ्या श्रोत्यांच्या वतीने, स्टोरीटेल कट्ट्यावरच्या सगळ्या श्रोत्यांच्या वतीने स्टोरीटेल टीमचं खास अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद सुद्धा देतो प्रसाद, की इतकं छान कार्यक्रम त्यांनी आमच्यासाठी आणला.
तुला कुठला आवडला सगळ्यात?
मला आवडलेला अविनाश.
Sample complete. Ready to continue?